रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा येथे राहणारा रॅम्पवर गाडी धुणारा एक तरुण चक्क शेतकरी झालाय. दीड एकर शेतात त्यांनी झेंडूच्या फुलांची शेती केली आहे. त्यामुळे सध्या कोकणात हा शेतकरी चर्चेचा विषय बनलाय.
बातमीचे प्रायोजक आहेत प्रशांत अशोक पुसलकर, काँग्रेसचे नगरसेवक, दापोली नगरपंचायत. बातमीच्या या भागाचे प्रायोजक आहेत अय्यूब घारे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोशल मीडिया अध्यक्ष, गुहागर तालुका. चार चाकी गाड्या धुणारे हे आहेत अविनाश जाधव. गेली दहा वर्ष हे रॅम्पवर गाड्या धुण्याचं काम करतायत. मुंबईचे धगधगीचे जीवन सोडून कोकणात काही व्यवसाय करायचा यासाठी अविनाश आपल्या गावी लांजा येथे आला. लांजा शहरात त्याने रॅम्पवर गाड्या धुण्याचे काम सुरू केले. केवळ बारावी पास असणाऱ्या या अविनाशला ओढ होती ती शेतीकामाची. मात्र इच्छा असूनही दरवेळी अविनाश शेतीपासून दूर जात असे. मात्र अखेर अविनाशच्या मनात सेंद्रिय शेती करण्याची तीव्र इच्छा झाली. लांजा शहरातील तीन एकर जमीन कष्टाची पुंजी लावून विकत घेतली आणि शेतीकडे वळण्याचे धाडस अविनाशने केले. अविनाशने दीड एकरात झेंडूची लागवड केली. लांजातील प्रगतशील शेतकरी मित्रांशी बोलून अविनाशने कलकत्ता ऑरेंज आणि गोल्डन येलो जातीच्या गोंड्याची लागवड केली. या शेतीसाठी निवड करत असताना जवळच असलेल्या धरणाच्या पाण्याचा वापर त्याने केला. अविनाशने दोन किलोमीटरहून शेतात पाणी आणले. त्यानंतर दीड एकरात सोळाशे झाडं लावली. मिनी ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेत जमीन नांगरून घेण्यात आली. झेंडूच्या झाडात आंतरपीक म्हणून काकडी आणि शेवग्याच्या शेंगा अशी दोन पिके अविनाशने लावली. या झेंडूच्या शेतीचा सेंद्रिय पद्धतीने उत्पादनाचा यशस्वी प्रयोग अविनाशने केला. सध्या सहाशे झेंडूच्या झाडापासून चारशे किलो झेंडूचे उत्पादन अविनाशला होत आहे.
तर मी गावी आलो आणि सर्व्हिसिंग सेंटर हा छोटासा व्यवसाय चालू केला. ते करत असताना त्याच्यातून हळूहळू मला शेतीची आवड पूर्वीपासूनच होती, त्याच्यामुळे मी पुन्हा ते करत असताना शेतीकडे वळायचा निर्णय घेतला आणि एक लांजा शहरातच जागा खरेदी केली. ती जागा खरेदी केल्यानंतर तिथे गेली तीन वर्ष मी आता सेंद्रिय शेती, तिथे मी झेंडूची लागवड केलेली आहे. झेंडू, त्याबरोबर शेवगा आणि काकडी असे उत्पादन घेतो त्याच्यातून.
कोकणातल्या तरुणांना रोजगार नाही म्हणून भटकत मुंबई किंवा पुण्यात वारी करतात. मात्र गावाकडच्या मातीत शेती हा जोडधंदा म्हणून स्वीकारण्याचे धाडस दाखवलंय ते अविनाश यासारख्या युवकाने. कोकणात ही प्रगतशील शेतकरी उभे राहू शकतात याचंच उदाहरण अविनाशने दिले. मुजम्मिल जैतापकरसह bureau report, Konkan live, Ratnagiri.